रामकृष्ण हरी. एक दिवस सुख आणि दुःख या दोघांचं असं भांडण चाललेलं असतं की श्रेष्ठ कोण. त्यावेळेला सुख म्हणतं की बाबा दुःखा, तू श्रेष्ठ आहेस माझ्यापेक्षा, कारण तुला घालवण्यासाठी लोक सारखी धडपड करत असतात. त्यावेळेला दुःख म्हणतं, असं नाही रे बाबा, तुला मिळवण्यासाठी लोक खूप धडपड करत असतात, पण एक मात्र लक्षात ठेव, ज्यावेळेला सुख म्हणतं मला लोक मिळवतात, त्यावेळेला चांगल्या लोकांना ती विसरतात, त्यामुळं मला खूप त्रास होतो. पण दुःखामध्ये तुला सगळेजण आठवत असतात, या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं. भगवान श्रीकृष्णसुद्धा एकदा म्हणतात की जिथं दुःख जास्त आहे त्याच ठिकाणी मी जातो किंवा असतो, कारण तिथं माझी सगळ्यांना गरज असते. सुखामध्ये माझी आठवण कुणालाही होत नाही. हे जीवनाचं कटू सत्य आहे. तरी पण आपण त्या सुखाचा विचार करत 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 रोज जगत असतो आणि आपल्याला त्रास करून घेतो. आपल्याला हेच कळत नाही की जीवनामध्ये अशी कुठलीही गोष्ट फिक्स नसते, पण ती फिक्स आहे किंवा सत्य आहे आपल्याला हा नेहमी भास होत राहतो. आणि मग आपण म्हणतो मला हे आवडत होतं, मला ते आवडतं, नाही भेटलं, मी खूप परिश्रम घेतले, मला खूप त्रास झाला, पण शेवटी मला यश नाही आलं. म्हणजे हे फिक्स नव्हतं आणि त्यासाठी आपण झगडत राहिलो. बोला ना, बरोबर आहे ना? म्हणजे हे सगळं बदलणारं आहे. बदल जोपर्यंत आपण बदल स्वीकारत नाही तोपर्यंत आपण स्वतःला बदलू शकत नाही. ज्यावेळेला आपण बदल स्वीकारू तेव्हाच आपण स्वतः बदलू शकतो. आणि हे सगळं मेहनत, प्रामाणिकपणा आणि कष्ट यावरच अवलंबून आहे. कारण मेहनत आणि कष्ट हे खूप श्रेष्ठ आहे. नशीब श्रेष्ठ नाही, नशीब हे जुगारावर अवलंबून असतं आणि संसार माणसाचा मेहनतीवर चालतो. तात्पुरतं जुगारात किती पैसे भेटले आणि किती समाधान मिळालं, आनंद तेवढ्यापुरता असतो. पण मेहनत, आयुष्यभर मेहनत करत राहिलं तर सुखाचे दोन घास खाता खाता आयुष्य कधी निघून जातं कळत नाही. म्हणून कर्म करा आणि कर्म करत असताना आपले हात आपलं भविष्य बघण्यासाठी कुणाच्या पुढं पसरू नका. आपल्या हातामध्ये असं बळकटपणा आणा की आपल्याला भविष्य बघायची गरज पडणार नाही. आपल्या रेषा आपण आपल्या त्या पुसून टाकू शकतो.
आणि प्रेमासाठी कधी वेड होऊ नका. सगळंच प्रेम चांगलं भेटतं असं नाही, कारण आपल्याला प्रेम कधी कळत नाही. आपण नुसतं वेड्यासारखं प्रेम करत राहतो आणि मग एका दिवशी तो ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याला म्हणतो, मी तुझ्यासाठी सर्वस्व अर्पण केलं आणि तू असं का वागला? तर तो बेशरम असल्यासारखा म्हणतो, तुला कुणी सांगितलं होतं हे सगळं करायला? अशी माणसं आहेत, मग त्यांच्यासाठी झुरत बसायचं कशाला? एवढे विचार करा की तुम्हाला असं वाटलं पाहिजे की मला जीवनात ही गोष्ट नाही मिळाली, नाही मिळाली आणि नाही का नाही मिळाली ह्याचा विचार करू नका. पण जे मिळालं होतं ते स्वीकारलं मी आणि त्यामध्ये मी आता आनंदी आहे, ठीक आहे. तुम्ही पण ठीक आहे, ठीक आहे असं म्हणूनच जीवनाचा आनंद घ्या. स्वतःला कधीही फसवू नका, कारण ज्यावेळेला तुम्ही स्वतःला फसवता त्यावेळेला तुमच्या बाजूनं या जगातलं कुणीही व्यक्ती उभं राहू शकत नाही. आणि तुम्ही ज्यावेळेला स्वतःला फसवत नाही त्यावेळेला तुमचा स्वतः हा तुमच्यासाठी उभा असतो, त्यावेळेला सगळी दुनिया तुमच्या पाठीमागं उभी राहिलेली असते. आनंद स्वीकारा आणि दुःख पण स्वीकारा. दुःखामध्ये आनंदी कसं राहायचं हे स्वीकारा. तो काय करतोय आणि हा काय करतोय, हा कुठं चाललाय, ह्यानी काय केलं हे बघत बसू नका. प्रत्येक क्षण हा आपल्यासाठी आहे. हे जीवन परमेश्वरानं आपल्यासाठी निर्माण केलेलं आहे किंवा आपल्याला आनंदासाठी आपला जन्म आहे. अपेक्षा कमी करा. जो व्यस्त आहे ना तो मस्त आहे. आणि नाचत नाचत आनंदानं जगा. जी माणसं शरीरावर प्रेम करतात ती आपल्यासाठी कधी रडत नाहीत. जी माणसं मनानं आपल्याशी प्रेम करतात त्यांच्यासाठी आपल्याला थोडंसं रडावं वाटतं आणि तेच प्रेम खरं श्रेष्ठ असतं. म्हणून मस्त राहा, व्यस्त राहा. रामकृष्ण हरी.